नागपूर जिल्ह्यातील रामटेक तालुक्यात येणाऱ्या बोरडा सराखा येथे पुन्हा वादळी वाऱ्याचे आगमन होऊन शेतातील घरावरील शेड उडाल्यानं अनेकांचे आर्थिक नुकसान केले आहे. तर रस्त्यावर झाडे उन्मळून पडल्यानं काही वेळ दळणवळण रस्ता बंद होता. माहितीनुसार बोर्डा येथील रहिवासी पूजाबाई नामदेव नारनवरे, लक्ष्मण रामचंद्र गजबे व कृष्णा चित्राम सलामे यांच्या शेतातील राहत्या घराचे व जनावरांच्या गोठ्यावरील दिनांक 23 मेला सायंकाळी 5 वाजताच्या सुमारास अचानक आलेल्या वादळा वाऱ्यानं गोठ्यावरील शेड उडून दूर जाऊन पडले. तर गोठ्यात ठेवलेल्या दुचाकीवर गोठ्यातील बांधकामाच्या विटा पडल्यानं दुचाकीचे देखील नुकसान झाले आहे. गावातील समाजसेवक पुंडलिक जांभोळे यांनी सर्कलचे जिल्हा परिषद सदस्य संजय झाडे यांना घटनेची माहिती दिली व संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांनी येऊन पंचनामा करून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्याची मागणी यावेळी त्यांनी केली. या अगोदर देखील गेल्या 30 मार्चला बोर्डा सराखा येथे अचानक आलेल्या वादळी वाऱ्यानं अनेकांच्या घरावरील छतं उडाली होती. प्रशासनाच्या अधिकाऱ्यांनी घटनास्थळी पोहोचून पंचनामा तर केला, मात्र एक महिना लोटूनही त्यांना त्यांच्या झालेल्या नुकसानाची भरपाई अजूनही मिळाली नाही. परत परत 30 एप्रिलला बोंद्री व हिवरा बेंडे येथील नागरिकांचे वादळी वाऱ्याने मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान झाले होते. तर आता बोर्डा येथे वादळी वाऱ्याने पुन्हा आर्थिक नुकसान झाले आहे. आता बोर्डा, सराखा, बोंद्री व हिवरा बेंडे येथील नुकसानग्रस्त नागरिकांना त्यांची नुकसान भरपाई कधी मिळते याकडे लक्ष लागलं आहे. Garja Maharashtra 24 news करिता नागपूरहून आमचे प्रतिनिधी पंकज चौधरी.
आज आपल्या बोर्डा गावाला 5 ते 5:30 दरम्यान चक्रीवादळ हा खूप सुटलेला सुटलेला होता. त्याच्यामध्ये पुंजाबाई नामदेवजी नारनवरे यांचा मकान टिनाच्या शेड पूर्ण बाजूला उडून गेला. म्हणून माझी एक विनंती आहे तहसीलदार साहेबांना की येऊन मोक्का चौकशी करून त्या गरिबांना गव्हर्मेंटकडून जे बी काही अनुदान भेटू शकते तो तहसीलदार साहेबांनी देण्याचे प्रयत्न करावा, एवढेच मी या ठिकाणी बोलतो.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra 24 News या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.